नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Shri Pawansut Hanuman Pratishthan, Vitthalnagar, Girja colony, Jamner यांच्या माध्यमातून श्री गणेश, विठ्ठल रखुमाई, राधाकृष्ण या देवतांचे प्राणप्रतिष्ठा सोहळा आज दिनांक सात जुलै रोजी राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज पर्यटन मंत्री माननीय नामदार श्री गिरीश महाजन, जामनेर नगरीच्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाश पाटील सपत्नीक यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक देवी देवता एकाच ठिकाणी असलेले हे भव्य मंदिर शहरात नव्हे तर तालुक्यात कुठेच नसल्याच्या प्रतिक्रिया देत आयोजकांचे नामदार महाजन यांनी कौतुक केले. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी स्थानिक भाविकांनी वाद्याच्या तालावर नाचत देवतांचे स्वागत केले. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला.
पृथ्वे त्वयां धृतं तं च विष्णुनां धृतं तं च कार्यं देवे पवित्र कुरुचासनं वा. सर्व कार्येषु सर्वदा सगळ्या ठिकाणी असं फिरवून घ्यायचे दादा तांदूळ. हा. चला दादा, आणा गणपतीची मूर्ती आतमध्ये.
सृजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनीं यस्या.
हे जे भूमीवर जे काय तांदूळ पडलेले नाही, चिमण्यांना खाऊ घालून देतात. हा? हा, कपड्याने गोळा करून चिमण्या असतात ना वरती, त्यांना खाऊ घालून देतात.
हो महाराज, पूर्ण टाकायचे ना?
हो हो, पूर्ण. बस चेहऱ्यावर रतन भाऊ इस्माईल शेटा सुद्या.
सोमवारी.
चला.
बर. हात लाव.
पुढे द्या सगळ्या मूर्तींवर दादा थोडा गोमूत्र सोडायचं, वरती सोडा, सोडायचे का? हो. गंगोदकं निर्मलं च सर्वसौगन्ध्यसहितं पादप्रक्षालनार्थाय दत्तं निर्मलं च सर्वसौगन्ध्यसहितं पादप्रक्षालनार्थाय दत्तं मे प्रतिगृहीता पादयोपाद्यं समर्पयामि. मग देवाच्या श्री विठ्ठल रुक्मिणी देवताये नमो नमः. राधाकृष्ण देवताये नमो नमः. हस्तयोर्घ्यं समर्पयामि. मग एक फुल घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं, सगळ्या द्रव्यामध्ये बुडवून. आता देवांच्या डोक्यावर पाणी सोडा, देवांच्या डोक्यावर थोडं थोडा दोघेही मूर्त्या शुद्ध स्नानाय प्रतिगृहीतांबा. ठीक आहे दादा. त्याच्यानंतर गोमूत्र घ्या, तिथे गोमूत्र बघा त्यांच्या याच्यामध्ये हे समोर येत आहे. सर्ववाचनं तपेस्नानं समर्पयामि समर्पयामि. पूर्ण लावून घ्या. देवाय परमात्मने भक्त्या समर्पिता प्रसिद्ध परमेश्वरा घृतस्नानं समर्पयामि. थोडं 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 तूप सोडा. घृतमस्नानं समर्पयामि. घृतस्नानं ते पुनश्च शुद्धोदकं जलमस्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्ध पाणी सोडायचं दादा. घृतस्नानं ते पुनश्च शुद्धोदकं जलमस्नानं समर्पयामि. मग मध घ्या ताई, मध आपल्याकडे मध असेल बघा. हो, आणलेलं आहे.
दादा थांबा, दोन मिनिटात तेवा लावतो.
मंदिर नाही.
लगा बेटा तेवा. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. येन बद्धो बली राजा दानवेन्द्रो महाबला तेन नक्तबध्नामि रक्षे समाचलमाचला. मंत्रार्था सफला पूर्ण मनोरथा. नाही नाही ओम पवित्रा पवित्रो सर्व.
सिद्धिविनायक देवता प्रियतां नमः. नमस्कार नमः. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय गिरिताय नागाननाय सिद्धगिरिभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते.
त्या प्लॉटमध्ये आपण सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभं केलं. मला वाटतं जामनेर शहरामध्ये असं कुठेही नाही आहे. एक म्हणजे मुक्तीधाम जसं आपण नाशिकला बघतो की सगळे दहा पंधरा देव त्या ठिकाणी एकत्र होतात. तसंच त्या ठिकाणी अतिशय छोट्याशा जागेमध्ये आपण सुंदर अशी ही प्रतिकृती उभी केलेली आहे, सुंदर असं मंदिर उभं केलेलं आहे. आणि म्हणून खरंच मनापासून मी आपल्या सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व दात्यांनी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मदत केली, आर्थिक सहकार्य केलं, सगळं कॉलनीतल्या कोणी कोणी काय काय केलं, मला वाटतं दादाने आम्ही अजितदादांना माहिती आहे, आम्ही चंद्रकांत दादा माहिती आहे, आणि तिसऱ्या आता तिसऱ्या आता संजू दादा आपल्याकडे ते माहिती आहे आम्हाला. बर, पण अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि अतिशय रम्य असं वातावरण. आणि यातून मला सांगितलं आपण की जवळपास तीनशे तरुण इथे स्वामी समर्थांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. सर्वात महत्त्वाचं आज तेच आहे की या ठिकाणी विशेष करून तरुण जे आहेत, म्हणजे वयोवृद्ध जे आहेत ते तर येतील, पण ज्येष्ठ मंडळी येईल मंदिरामध्ये, पण तरुणांचा ओढा इकडे कसा येईल, हा त्या सत्संगाच्या मार्गाला कसा लागेल, हाच आपला प्रयत्न खरा आहे. कारण आपण बघतोय तरुण पिढीमध्ये इतके वस्तादीता वाढत चाललेली आहे. मग काय तंबाखू, टोबॅको, ते जर्दा, विमल, कमल, सुमन, गोवा, काय काय ते खात राहतात. दारूच्या आहारी किती लोक जात आहेत, किती लोक माझ्याकडे मुंबईला कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट केलेले आहेत तरुणांना. आणि मला असं वाटतं की या गोष्टीपासून आपण थोडं लांब राहिलं पाहिजे. या गोष्टीपासून लांब राहिलं असेल तर मला वाटतं त्याच्यासाठी हेच एक माध्यम आहे परमेश्वराचं, की त्यातून लोकांनी काही शिकलं पाहिजे, त्यातून काहीतरी उपदेश घेतला पाहिजे. आणि म्हणून आपला जो प्रयत्न चाललेला आहे हा अतिशय सुरणीय आहे, अतिशय कौतुकास्पद आहे, अभिनंदनास्पद आहे, तो आपण या ठिकाणी करता आहात. आपण बघितलं असेल, आपण जामनेर शहरामध्ये सुद्धा सगळेच मंदिरं, आता नगारखान्यातले मंदिर आपण पाहिलं असेल, अतिशय सुंदर असं मंदिर आपण, जुनं मंदिर होतं, सगळे पाडलं, ते नवीन केलं. बाजूला तिकडे समोर पुढे देशमुखवाडा आहे, तिथलं सुद्धा मंदिर आपण अतिशय सुंदर आणि नवीन केलेलं आहे. ते पड्यावर आलेलं होतं, सगळं गळत होतं पाणी. दत्त मंदिर जे आहे आपलं जुनं गावातलं, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पूर्ण पाडलंय, ते सुद्धा आपण नवीन करायला सुरुवात केली आहे. मोठं भव्य दिव्य मंदिर आपण त्या ठिकाणी करतोय. पुऱ्यावर सुद्धा असेल, सगळ्याच ठिकाणी गावामध्ये सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार आपण त्या ठिकाणी करतो. अतिशय नवे मंदिर की पुढचे पन्नास शंभर वर्ष त्याला काही धोका पोहोचणार नाही असे मंदिर आपण त्या ठिकाणी उभे करतो. पण त्यातून सर्वात सुंदर आपलं सोनबर्डी, सोनबर्डीचं आपलं शिवमंदिर आपण ते त्या ठिकाणी बघितलं असेल, आपण ते बघतात. आणि आता तर पन्नास टक्के काम झालेलं आहे. आपण बघाल महिन्या दोन महिन्यामध्ये तिथे सगळं वॉटर स्पोर्ट्स होईल, तिथे सगळे कारंजे असतील, खूप चांगला लेझर शो त्या ठिकाणी होईल. आपण आता ट्रॅक केला आहे अडीच किलोमीटरचा, चालायला पळायला रबर रबर कोटिंग केलं त्याच्यावर सगळं. त्याच्यावर आपण सायकल ट्रॅक केला अडीच किलोमीटरचा. आपण आता एक रेल्वे गाडी लहान मुलांसाठी फिरायला त्या ठिकाणी टाकतोय. अतिशय सुंदर, म्हणजे दोन चार पाच जिल्ह्यामध्ये नाशिकपासून धुळे, जळगाव, नंदुरबार कुठेही नसेल इतकी सुंदर व्यवस्था आपण सोनबर्डीवर त्या ठिकाणी करतोय. जामनेर शहरातले रस्ते आपण बघतोय, सगळ्या कॉलन्यांमध्ये रस्ते आता आपण सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते घेतोय डांबराचे काढून सगळ्या शहरामध्ये ते रस्ते आपण त्या ठिकाणी करतोय. मुख्य रस्ते आपण बघितले असतील, थेट जळगावपासून नेरीपासून आलात की तिथे सगळं चित्र बदललेलं आहे. मध्ये आपण पळासखेड्यापासून सगळी झाडं आता लावतोय, ग्रीनरी करतोय, सुंदर असं फुलं त्या ठिकाणी लावतो आहोत. जामनेर शहरामध्ये ते काम आता सुरू झालेलं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा बारा कोटी रुपये खर्च करून आपण एक सुसृष्टी चौकामध्ये नगरपालिकेच्या समोर कामाला सुरुवात झालेली आहे. येत्या तीन महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल, ते आपण त्या ठिकाणी करतोय. अनेक गोष्टी आहेत, त्याला सांगायला आपल्याला वेळ पुरणार नाही, इतकी कामं आपण जामनेर शहरामध्ये या ठिकाणी करतोय. आपण बघताय पाण्याचा प्रश्न जो असतो, विजेचा प्रश्न आहे, इलेक्ट्रिक पोलचा प्रश्न आहे, हा शंभर टक्के निकाल निघालेला आहे. पूर्वी जामनेरला महिन्यातून एका दोन वेळेला पाणी यायचं, तुम्ही तो काळ बघितला की नाही मला माहीत नाही, पण पंधरा दिवसांनी पाणी, उन्हाळ्यामध्ये तर महिन्यातून एकदा पाणी यायचं, महिन्यातून एकदा पाणी. पण आता अतिशय म्हणजे बिसलेरी या पाण्या या बॉटलमध्ये असेल त्यापेक्षा शुद्ध पाणी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी देतो आहोत आणि नियमित देतो आहोत. आता उलट आम्ही म्हटलं दुसऱ्या दिवशी द्यायचं का, तर लोक नको नको दुसऱ्या दिवशी कोण पाणी भरेल, तिसऱ्या दिवशी कोण पाणी भरेल, तिसऱ्या दिवशी द्या, चौथ्या दिवशी द्या, म्हणजे पाणी एक दिवस जरी लवकर दिलं तर कोण पाणी असं सोडतं का तुम्ही आम्हाला अजिबात. म्हणजे इतकी चांगली व्यवस्था आपण शुद्ध पाण्याची जामनेरला या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्या दृष्टीने जामनेर हे सुंदर शहर करायचं आहे, स्वच्छ शहर करायचं आहे. त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला अपेक्षित आहे. आपले सगळे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, सगळे ते त्या ठिकाणी काम करतायत आणि वेगाने जामनेर शहराचा विकास हा झपाट्याने त्या ठिकाणी होतोय. माझी कल्पना आहे, संकल्पना आहे की जामनेर शहर महाराष्ट्रामध्ये सर्वात सुंदर शहर असलं पाहिजे, एक नंबरचं शहर असलं पाहिजे, सगळ्यात सुंदर शहर असलं पाहिजे. त्यासाठी आमचे